आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
सुरेखाताई सामान्य माणसांसाठी बनल्या आरोग्यदूत, रुग्णांसाठी सुरेखाताई निघोट बनल्या देवदूत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महिला आघाडी आंबेगाव तालुका प्रमुख प्राध्यापक सुरेखाताई निघोट यांनी अहोरात्र सामान्य माणसांच्या सेवेसाठी झोकून दिले आहे. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंच्या 80% समाजकारण व 20% राजकारण या विचाराने अपघातग्रस्त गंभीर आजारी रुग्णांना रुग्णवाहिकेपासून तातडीच्या उपचारासाठी सर्व यंत्रणांचा समन्वय साधून अनेक रुग्णांना तात्काळ वैद्यकीय मदत मिळवून देऊन अनेकांचे प्राण वाचवले आहेत. अनेक रुग्णांना तात्काळ मोफत आरोग्य सुविधा उपलब्ध करून दिल्याने कितीतरी रुग्ण ठणठणीत बरे होऊन घरी पोहोचले आहेत. यात विषारी मण्यार चालवलेल्या अत्यवस्थ रुग्णाला महागडी इंजेक्शन पुरवणं असो की हायवेवर पडलेल्या तरुणाचा प्रचंड रक्तस्राव झालेला असो, बँक कर्मचारी याला रुग्णवाहिका बोलावून रुग्णालयात पोहोचवून तातडीने उपचारासाठी मदत असो, पुढच्या वाहनात स्कूटीने धडक दिल्याने जखमी झालेली तरुणी असो किंवा स्वतः स्ट्रेचर चालवत एक्स रे व तातडीच्या उपचारासाठी डॉक्टरांची मदत घेतली. गिरवली अवसरी फाटा येथील अपघातग्रस्त एसटीतले जखमी प्रवासी असो की पेठ घाट मंचर बायपास हायवेवरील अपघात रुग्णांना तात्काळ वैद्यकीय मदत ते त्यांच्या घरच्यांना कळवणे, प्रसंगी त्यांना धीर देऊन आर्थिक मदतही करण्याचं काम सुरेखाताई सतत करीत आहेत. त्यामध्येच रुग्णवाहिका चालक, वैद्यकीय कर्मचाऱ्यांचेही तितकेच योगदान आहे. लांडेवाडीतील उपचारात हयगय केल्यानं आई मरण पावलेल्या बाळाला व घरच्यांना प्रवाशासाठी रुग्णवाहिका करून दिली, तर कोरोना काळात अनेक रुग्णांना ॲडमिट व बेड मिळण्यास देखील मदत केलीच आहे. परंतु अव्वाच्या सव्वा बिल घेणारी खासगी रुग्णालय, रुग्णवाहिका चालक आंबेगाव प्रशासन बैठक लावून दरपत्रक लावायला लावले, तर हुंडाबळी सासरच्यांनी छळ करून घात केलेल्यांना दाखले पोलीस स्टेशनला आरो अटक होईपर्यंत पाठपुरावा केला. अशा अनेक बाबींमध्ये एका फोनवर काम करणारं व्यक्तिमत्व म्हणून सुरेखाताई निघोट ओळखला जात आहे. ब्युरो रिपोर्ट, तेज तुफान न्यूज.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.